worli dome मधली ही दृश्य आपण बघतोय. maharashtra भरामधून मराठी प्रेमी हे सध्या mumbai मध्ये पोहोचलेले आहेत आणि वरळी डोमच्या बाहेरची ही तुफान गर्दी आपण बघतोय. आतमध्ये साधारणपणे 8000 प्रेक्षक बसू शकतील इतकी आसन व्यवस्था आहे, मात्र इतकं ओथंबून भरलेलं आहे, इतकं तुडुंब भरलेलं आहे worli dome की या वरळी डोमच्या बाहेरची गर्दी सुद्धा आपण बघतोय. कारण वरळी dome मध्ये आपल्याला प्रवेश मिळावा यासाठी सध्या या सगळ्यांची धडपड सुरू आहे. maharashtra च्या कानाकोपऱ्यामधून आलेली ही गर्दी आपण पाहतोय. दोन ठाकरे बंधू अगदी काही वेळामध्ये या ठिकाणी पोहोचतील, आपल्या घरामधून रवाना होतील. मात्र त्याच वेळेला मराठीचा मुद्दा घेऊन, मराठीचा अजेंडा घेऊन इथे आलेले जे लोक आहेत, जे प्रेक्षक आहेत किंवा जे कार्यकर्ते आहेत, त्या सगळ्यांचा उत्साह सध्या शिगेला पोहोचलाय. जितकी गर्दी आतमध्ये आपण बघतोय, जितका उत्साह या वरळी डोमच्या आतमध्ये आहे, तितकीच खरं तर धडपड सुरू आहे की आपल्याला एक भाग होता यावं या कार्यक्रमाचा. यासाठी maharashtra च्या कानाकोपऱ्यामधून आलेले हे सगळे लोक, सगळे कार्यकर्ते सध्या या वरळी डोमच्या बाहेर सध्या उभे आहेत, कारण गर्दीचं नियोजन करणं सध्या पोलिसांकडून सुरू आहे. worli dome सध्या पूर्णपणे भरलेलं, तुडुंब भरलेलं असं सभागृह आपण हे बघतोय आणि सध्या worli dome मधून ABP माझाचं हे लाईव्ह बुलेटिन आपण पाहतोय. या worli dome मध्ये सध्या वेगवेगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, महत्वाचे नेते पोहोचलेले आहेत.
ठिकाणी कार्यकर्ते येत आहेत, त्यांच्याशी नेत्यांच्या काय भावना आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. राऊत साहेब, फक्त राऊत साहेब, राऊत साहेब,
तर worli dome हाऊसफुल झालं आणि बाहेर सुद्धा इतकीच तुफान गर्दी सध्या आपण पाहतोय.
सर्व शिवसेनेचे नेते जे आहेत ते आता या ठिकाणी आलेले आहेत. मनसेचे देखील.
सभेच्या ठिकाणी आतमध्ये सध्या अनेक महत्वाचे नेते पोहोचले आहेत. आता आपण बघतोय शिवसेनेचे खासदार sanjay raut यांच्यासोबतच anil parab हे सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बाहेर पाऊस सुद्धा कोसळायला सध्या सुरुवात झाली आहे, त्यामुळे सगळ्यांची इच्छा आहे की या worli dome मध्ये आपल्याला सुद्धा प्रवेश मिळावा आणि हा कार्यक्रम अनुभवता यावा. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. वेदांत,
नक्कीच आपण बघतोय worli dome पूर्णपणे आपण या दृश्यांमधनं बघतोय. 8,000ची क्षमता आहे आणि 8,000ची क्षमता असेल हे worli dome पूर्णपणे भरलेला आपल्याला पाहायला मिळतंय. संपूर्ण म्हणजे आपण जो बाल्कनी बघितली आहे ती सुद्धा भरलेली आहे आणि सोबत ठाकरेंची शिवसेना मंच आपल्याला आलेले पाहायला मिळते. समोरच्या बाजूला नेते आहेत आणि प्रत्येकाला आतमध्ये यायचं आहे. जेवढी आतमध्ये गर्दी आहे तशीच गर्दी आपल्याला बाहेर सुद्धा पाहायला उद्धव raj thackeray यांना एकत्र पाहायचं आहे. ही आतली आपण दृश्य दाखवतोय, तर बाहेर सुद्धा ज्या प्रकारे आपण बघतोय गर्दी असणार आहे, त्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्यात येते आणि ही पर्यायी व्यवस्था आपण दाखवतोय कारण worli dome पूर्णपणे भरलेला आहे आणि जेव्हा हे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी येतील तेव्हा आणखी दोन ज्या आजूबाजूच्या रूम आहेत त्या पर्यायी व्यवस्था म्हणून आपण इथे बघतोय. पर्यायी व्यवस्थेसाठी ह्या रूम असणार आहेत जिथे आता जे कार्यकर्ते येतील त्या कार्यकर्त्यांना इथे बसवलं जाईल. इथे सुद्धा स्क्रीन लावण्यात येत आहेत आणि इथे आपण बघतोय कशा प्रकारे स्क्रीन लावल्यात. तर जर तुम्हाला आतमध्ये जागा नसेल तर इथे अशा प्रकारे स्क्रीनवर तुम्हाला पाहता येणार.
एक मोठी बातमी, ठाकरे बंधू एकत्र आता बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती जाण्याची शक्यता आहे. आताची मोठी बातमी आपण बघतोय, उद्धव ठाकरे आणि raj thackeray हे आता बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावरती जाण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे. shivaji park मधल्या या स्मृतीस्थळावरती ते जातील, तिकडे बाळासाहेबांना वंदन करतील आणि त्यानंतर ते या कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचतील असं बोललं जात आहे. सध्याची दृश्य आपण बघतोय, amit thackeray हे निघालेत. amit thackeray हे त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून सध्या निघालेले आपण पाहतोय आणि अगदी काही वेळामध्ये raj thackeray हे सुद्धा निघतील. worli dome इथे होणाऱ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता raj thackeray हे आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानामधून निघताना आपण पाहतो आहोत. अगदी काही क्षणांमध्ये ते पोहोचतील worli dome इथे. amit thackeray हे सभेच्या ठिकाणासाठी सध्या रवाना झालेले आपण पाहिलेले आहेत. तर raj thackeray यांचा ताफा सध्या निघतोय. दुसरीकडे worli dome इथला जो परिसर आहे, एकीकडे आतल्या बाजूला तुफान गर्दी झालेली आहे. या